हॅलो नमस्कार.
हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याचे भजे. तर एकदम टेस्टी भजे. तर तुम्हाला दुधी भोपळ्याची भाजी खावंसं वाटत नसेल तर हे या पद्धतीने जर भजी बनवली तर तुम्ही सारखं बनवाल, एवढे टेस्टी भजे होतात आणि खूप एकदम टेस्टी लागतात भजे खायला पण. आता काय करायचं आहे, एक दुधी भोपळा आहे, याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मग मधनं असं कट केलेलं आहे. कट केल्याच्या नंतर मी असं खिसून घेते. तर बघू शकता या पद्धतीने असं खिसून घ्यायचं आहे दुधी भोपळा. तुम्हाला अजिबात याची भाजी आवडत नसेल तर खावंसं वाटत नसेल तर याचे असे भजी जर बनवून खाल्ले तर खूप आयुर्वेदिक दुधी भोपळा आहे आणि याचे भरपूर असे फायदे आहेत. तर पूर्ण असं मी दुधी भोपळा खिसून घेतलेला आहे. तर बघू शकता पूर्ण. तर एवढा असा हे पाठीमागचा भाग राहिलेला काढून घ्यायचा आहे. तर एवढा असा झालेला आहे, बघू शकताय. तर एका मी असं भांड्यात काढून घेतलेलं आहे. तर भांड्यात काढल्याच्या नंतर याच्यामध्ये आता एक 5-6 मिरच्या, जिरे आणि लसूण घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता याला भरड काढून घेऊया याची. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय. ही मिरची आहे ते कमी तिखटवाली आहे, जास्त तिखट नाही. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकताय. तर याचे आता 2 चमच मी भरड टाकून घेते आणि नंतर याच्यामध्ये लाल पावडर टाकते. थोडंसं टाकलेलं आहे लाल पावडर आणि हळद थोडीशी, ओवा आहे ते हातावर क्रश करून घालायचं आहे. मस्त छान असा सुगंध येतो आहे. आता नंतर याच्यामध्ये 2 चमच आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. 2 चमच तांदळाचं पीठ का घालायचं तर एकदम असे कुरकुरीत भजे होतात आपल्या, एकदम असे कुरकुरीत लागतात खाते वेळेस. तर 2 चमच तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता बेसन घ्यायचं आहे आपल्याला 4 चमच. तर 4 चमच बेसन घ्यायचं आहे. नंतर लागलं तर अजून घालू शकतो आपण. तर मी 4च चमच बेसन घेतलेलं आहे. तर बघू शकता आता बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. तर दुधी भोपळ्याला त्याच्याच अंगी भरपूर पाणी असल्यामुळे त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे व्यवस्थित. अजिबात एक थेंबही मी पाण्याचा घालणार नाही, जेवढं पीठ लागेल तेवढं याच्यामध्ये घालायचं आहे. पण मला अजिबात लागलेलं नाही पीठ या वरनं याच्यावर, बघू शकताय. तर 1 चमचसुद्धा मी पीठ घातलेलं नाही आहे, तेवढंच पीठ घातलेलं आहे. इकडं तेल पण आता मी गरम करायला ठेवलेलं. तर तेल पण असं छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर भजी आपली खरबूज तळून घ्यायची आहे. तर एवढे टेस्टी भजी होतात ना हे, खूपच टेस्टी. खरंच तुम्ही आपण बेसनाचे भजे करतो पण हे पण भजे नक्की तुम्ही करून बघा, एवढे टेस्टी होतात. ज्याला अजिबात दुधी भोपळा आवडत नाही तर त्याचे भजे करून खाल्ले तर खूप एकदम छान लागतात आणि चवीला तर खूप अप्रतिम आहे याची भज्याची चव. आता याला मीडियम गॅसवर मस्त असे खमंग भजी तळून घेऊया. कलर येईपर्यंत बघू शकताय मस्त असे कुरकुरीत भजी झालेली आहेत. इकडं पेपरवर टाकून घेते.
तर याच पद्धतीने आता पूर्ण भजी मी तळून घेते आणि तळायला पण असे एकदम असे सोपे आहेत, एकदम असं लगेच तळल्या जातात. तर याच पद्धतीने मीडियम गॅसवर मी खरबूस असे एकदम असे कुरकुरीत भजी आपले तळून घेते. एकदम असं कलरबाज भजी दिसायला लागलेत. याच्यासोबत मस्त छान अशी हिरवी मिरची आणि काही वेळ लागत नाही, झटपट आपली 10 मिनिटात भजी तयार होतात. काही एवढं नाही, जे घरात साहित्य उपलब्ध आहे त्याच्यातून आपल्याला भजी बनवायची आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे भजी बनवायची. तुम्हाला जर वरनं मिरची आवडत असेल तर मिरची पण खायला खूप एकदम टेस्टी लागते भज्यासोबत. तर मिरची पण तळली आहे, मला तर भरपूर आवडते मिरची खायला. मग काय आहे ना, एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा भजी बनवण्याची.